माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केला. पोलीस कारवाई होऊ नये म्हणून लग्न देखील केले. त्यानंतर गर्भपात करून शिवीगाळवर मारहाण करत धमकी दिल्याप्रकरणी चौघांविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका महिलेवर अत्याचार केला. कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई होऊ नये याकरिता पीडितेशी लग्न देखील केले. लग्नानंतर पीडित महिला गर्भवती झाली. त्यामुळे पतीने तिला एका हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे तिच्या इच्छेविरुद्ध गर्भपात करून घेतला. पतीची पहिली बायको, आई व दोन भावांनी पीडिता राहत असलेले घरी जाऊन शिवीगाळ देखील केली. मारहाण करून तिला धमकी देखील दिली. अशा प्रकारची फिर्याद पीडितेने दिली असून फिर्यादीनुसार शरीफ बागवान, आलिया शरीफ बागवान, शरीफची आई दौलतबी बागवान, भाऊ राजू अझरुद्दीन, पप्पू व रिजवान सय्यद सर्वजण राहणार solapur यांच्याविरुद्ध भादवी कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे शहात्तर, तीनशे तेरा, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा तसेच चौतीस प्रमाणे गुन्हा नोंदवला गेला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.